आदिती, नवऱ्याच्या ताटात कधीच जेवण करायचं नाही.
भाकर द्या. का? काऊन की भाकर देत नाहीत आम्हाला.
माणूस ढबर होत ढबर. नवरा एक घास खाईन का मी एक घास खाईन, नवरा एक घास खाईन का मी एक घास खाईन.
ही माझ्या ताटात जीव जीव हिचं वजन ऐंशी किलो झालंय.
मला अनुभव
हा, आणि ऐंशी किलो झालंय आणि पप्पाचं झालंय चाळीस.
मला अनुभव आहे म्हणून मी तुला सांगायले, माहिती का?
माझ्यापेक्षा जास्त खात होती, मला कमी पडत होतं म्हणून मी झालो पन्नास किलो आणि ही झाली ऐंशी किलो.
अन तुमचं काय तोंड धरत होते काय मी?
आणि माझ्या चुरल्या चुरायच्या अगोदर तर हाणायची अर्धी भाकर.
आणि तुम्ही चुरत होता का मी चुरत होते?
कोण मी चुर मी मग माझ्या चुरण्यात टाइम जात होता ना.
मी चुरत होते का तुम्ही चुरत होता पहिले सांगा.
अरे बाबा, मी चुरीत होतो पण माझ्या चुरण्यामध्ये टाइम जात होता ना.
हम्म, लय आहे तर हुशार तुम्ही.
हम्म.
इकडं बघ की, नवऱ्याच्या ताटात जेवल्यावर गोड भाकर लागते का नाही?
हम्म. गोड वाचली तरी गोड लागते.
हो.
ह्याच्यासाठी.
<laughs>